नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, कोणती आहेत ती चार कामं जी मीन राशीच्या आयुष्यात बावीस सप्टेंबरपासून सुरू होतील, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्रिय मीन राशीच्या लोकांनो, ही वेळ तुमच्या जीवनात भावनिक, आध्यात्मिक आणि आर्थिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण बदल घडवून आणणारी आहे. तुम्ही मनाने खूप संवेदनशील, दयाळू आणि कल्पनाशील आहात. त्यामुळे इतरांचं दुःख लगेच तुमच्यापर्यंत पोहोचते. पण लक्षात ठेवा, कधीकधी जास्त भावनिक होणे तुमच्यासाठी तोट्याचे ठरू शकते. या काळात तुमच्या कामात नवीन जबाबदारी तुम्हाला मिळेल. ज्यांना नोकरीत बदल हवा आहे त्यांना चांगल्या संधी मिळतील. व्यावसायिकांसाठी ही वेळ फायदेशीर आहे. विशेषतः पाणी, द्रव पदार्थ, कला, संगीत, अध्यात्म, औषध निर्मिती आणि कन्सल्टन्सी क्षेत्राशी संबंधित कामात तुम्हाला आता यश मिळणार आहे. काम करताना धीर धरावा, कारण सुरुवातीला अडथळे जाणवतील, पण शेवटी यश न निश्चित आहे. आर्थिक बाजू हळूहळू सुधारतील. जुन्या कर्जातून बाहेर पडण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे आणि नवे गुंतवणूक करणार असाल तर विचारपूर्वक तुम्ही पाऊल टाकावे. अविवाहितांसाठी हा काळ शुभ आहे. अचानक नातेसंबंध जुळण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंध पारदर्शकता ठेवा, अन्यथा गैरसमज होऊ शकतात. विवाहितांनी एकमेकांशी संवाद साधून नात्यातील गोडवा टिकवून ठेवावा. कुटुंबात शांतता व समाधान राहील, पण कधी कधी भावनिक तणाव तुम्हाला जाणवू शकतो. घरात मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन होऊ शकते. नातेवाईकांकडून मदत आणि सहकार्य तुम्हाला मिळेल. आरोग्याबाबत थोडी काळजी घ्यावी लागेल. पचन संस्थेच्या समस्या, सर्दी, खोकला, मानसिक थकवा जाणवू शकतो. योग, ध्यान आणि सात्विक आहार पाळल्यास चांगले परिणाम मिळतील. मीन राशीचे जातक जन्मताच आध्यात्मिक असतात. या काळात ध्यान, जप आणि साधना केल्यास मानसिक शांती मिळेल. तुम्हाला स्वप्नांमधून किंवा अंतर्प्रेरणेतून महत्त्वपूर्ण संदेश मिळू शकतो. एकंदरीत हा काळ मीन राशीच्या लोकांसाठी आव्हानात्मक पण प्रगतिकारक आहे. थोडं संयम, थोडी शिस्त आणि थोडी आध्यात्मिक साधना केली तर जीवनातील अडथळे दूर होतात. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.